तर रमेश केरे यांनी छगन भुजबळ यांच्या भूमिकेवरती प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. छगन भुजबळ मराठा आणि ओबीसीमध्ये वाद लावत आहेत असं रमेश केरे यांनी म्हटलंय. छगन भुजबळांच्या भूमिकेवर रमेश केरे यांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. रमेश केरे यांनी निवेदनातून अजित पवारांकडे त्या संदर्भातील तक्रार केली आहे. मराठा आंदोलक रमेश केरे यांनी अजित पवारांकडे निवेदन सुद्धा दिलंय. तर रमेश केरे यांनी निवेदन देत छगन भुजबळ यांच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. छगन भुजबळ हे मराठा आणि ओबीसीमध्ये वाद लावत आहेत असा आरोप सुद्धा रमेश केरे यांनी केलाय. अजित पवार यांच्याकडे त्यांनी निवेदन दिलं आणि निवेदनातून त्यांनी ही तक्रार केली आहे. तर मराठा आंदोलक रमेश केरे यांनी छगन भुजबळ यांच्यावर आरोप केलेला आहे. छगन भुजबळ हे राज्यामध्ये मराठा आणि ओबीसीमध्ये वाद लावत आहेत, त्यामुळं राज्यातील सामाजिक प्रश्न हा बिघडत चाललाय, सामाजिक वातावरण हे बिघडत चाललंय असं रमेश केरे यांनी म्हटलंय. अजित पवार यांच्याकडे निवेदन देत त्यांनी हे तक्रार केली आहे.
की आपल्याच पक्षातले छगन भुजबळ साहेब आज मराठा आणि ओबीसी वाद या ठिकाणी लावत आहे. दादा, भुजबळ साहेबांना तुम्ही यावेळेस ताकीद द्या का विनाकारण दोन समाजामध्ये वाद लावण्याचं काम हे भुजबळ साहेबासारखे लोक तुमच्या पक्षामध्ये ठेवू नका, कारण मराठा समाज तुमच्यावर नाराज होत आहे. आता आम्ही दादांना या ठिकाणी निवेदन दिलंय, दादांना सांगितलंय का मराठा समाजाला आमच्या हक्काचं आरक्षण लागतं, ते पण ओबीसी मधलं लागतंय.